नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. कारण होळी सण साजरा करत असतानाच एका ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले आहे. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री राणी मुखर्जी आणि काजोल हिचे काका व ज्येष्ठ अभिनेते देव मुखर्जी यांचे निधन झाले आहे. 14 मार्च रोजी देव मुखर्जी यांनी वयाच्या 83व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते देव मुखर्जी हे फिल्ममेकर आयान मुखर्जी यांचे वडील, तर अभिनेत्री काजोल आणि राणी मुखर्जीचे ते काका आहेत. सुनीता गोवारीकर ही त्यांची मुलगी असून आशुतोष गोवारीकर हा त्यांचा जावई आहे. आसू बन गए फूल, तुम ही मेरी जिंदगी, दो आंखें, दलाल, रॉकी डान्सर, कमीने मुखर्जी कुटुंबाचा रॉकी डान्सर कमीने अशा चित्रपटांमध्ये ते अभिनय करताना दिसले. तसेच नवरात्रीच्या उत्सवात मुखर्जी कुटुंबाचा मोठा सोहळा असतो, त्यातही ते नेहमी चर्चेत राहत असतात. मात्र आता त्यांच्या निधनाने होळी सणाच्या दिवशीच मुखर्जी कुटुंबात दुःखाचं सावट पसरला आहे. त्यांच्या निधनाच्या बातमीने हिंदी सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेक कलाकार हे त्यांना श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत.